Vadar colony Sarvodaya हायस्कूलच्या पाठीमागे पूर्ववैमनस्यातून एका तरुणास तिघांनी बेदम मारहाण करत कोयता आणि सुरीने त्याच्यावर वार करत जखमी केलं. सदर हल्ल्याची घटना ही शनिवार दिनांक 12 एप्रिल रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी आकाश शैलेश शिंदे, वय वर्ष 32, राहणार येरवडा, पुणे, मूळ राहणार वडर गल्ली, SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित आकाश लमन वडर, परशुराम तलवार राहणार वडर गल्ली, आयान केस्टी राहणार राजीवनगर, SANGLI या तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी आकाश शिंदे हा शहरातील वडर कॉलनी परिसरात कुटुंबियांसोबत राहतो. सध्या तो कामानिमित्त पुण्यातील येरवडा परिसरात राहतो. अक्षय शिंदे हा शनिवारी दुपारी त्याची पत्नी प्रियंका हिला भेटण्यासाठी आजी शांताबाई सावंत यांच्या घरी वडर कॉलनीत निघाला होता. त्यावेळी आकाश वडर यांनी जुन्या भांडणाचा रागातून त्याला थांबवलं. यावेळी त्याच्याशी वाद घालून त्याच्याजवळ असणाऱ्या कोयत्याने त्याच्या बोटाजवळ वार केला. आयान याने लहान सुरीने मांडीवर वार केले. त्यानंतर तिघांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली आणि तिथून निघून गेले. जखमी आकाश शिंदे यांनी उपचारानंतर विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी हल्ला करणाऱ्या तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi.